नमस्कार, करमाळा समाचार व DSP न्यूजच्या या भागात आपले सगळ्यांचे स्वागत. आज सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणाहून जात असताना एका STने पेट घेतला. यावेळी धुराचे लोट या ठिकाणाहून निघू लागल्याने परिसरातील नागरिक भयभीत झाले, तर चालक व वाहक ST खाली उतरले. त्यावेळी त्यांना निदर्शनास आले की सदर STच्या ऑइलमध्ये लिकेज आहे, त्याशिवाय यातून धूर निघत आहे. परिसरातील नागरिकांच्या सहाय्याने या ठिकाणी सदरची आग विझवण्यात त्या दोघांना यश आले, परंतु परिसरात थोडेसे भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. नागरिक भयभीत अवस्थेत त्या ठिकाणाहून जात होते. तर सुदैवाने या बसमध्ये एकही प्रवासी नसल्याने हे कोणतीही हानी या ठिकाणी होताना दिसली नाही. परंतु अशा पद्धतीचा जर प्रकार बाहेर तालुक्यात, बाहेर गावी घडला तर याला जबाबदार कोण असेल? एखाद्या प्रवाशाच्या जीवाला काही झाले तर याची जबाबदारी कोण घेईल, असा मोठा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे.